जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एक महत्त्वाची बातमी आहे, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत संघटित कामगारांची नोंदणी करण्याबाबत पाहूयात काय GR मध्ये काय आहेत सर्व पूर्ण. उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की केंद्र शासनाने असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षितता पुरवण्यासाठी उद्देशाचे दिनांक 31/12/2018 रोजी असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियम 2000 पारित केले आहे. त्या अनुषंगाने विविध व्यवसाय गट जिथे बांधकाम कामगार, घरेलू कामगार, फेरीवाले, शेतमजूर, उद्योग समूहातील कामगार, माथाडी कामगार, बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, अशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांसारख्या विविध 127 व्यवसाय गटातील असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा पुरवण्याच्या उद्दिष्टाने प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना लागू करण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे व दिनांक 15/2/19 पासून नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला आहे. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेची पुढील माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. संपूर्ण माहिती. असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्याचे वय 18 ते 40 या दरम्यानचा कामगार असावा. मासिक उत्पन्न 15,000 पेक्षा कमी असावे. कर्मचारी राज्य विमा निगम, भविष्य निर्वाह निधी अथवा राष्ट्रीय पेन्शन योजनेचा सभासद नसावा. कागदपत्रे काय काय लागतात पाहूयात. आधार कार्ड, बँक पासबुक, राष्ट्रीयकृत IFSC code असलेली इतर कोणतेही बँकेचे भ्रमण ध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल क्रमांक. लाभ कोणाला भेटेल पाहूयात. वय वर्ष 60 पूर्ण केल्यानंतर दरमहा 3,000 रुपये मानधन भेटणार आहे. लाभार्थी कामगारांचा मृत्यू झाल्यास त्याच्या वैवाहिक जोडीदारास योजना सुरू ठेवता येणार आहे. लाभार्थी स्वइच्छेने योजनेतून बाहेर पडायचे असल्यास जमा केलेल्या अंशदानाची व्याजासह रक्कम मिळणार आहे. केंद्र शासनाने कामगार व रोजगार मंत्रालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेची नोंदणी कार्यपद्धती खालीलप्रमाणे आहे. योजनेतील असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्याचे वय 18 ते 40 दरम्यान कामगार मासिक उत्पन्न 15,000 पेक्षा कमी असणारा व कर्मचारी राज्य विमा निगम, भविष्य निर्वाह निधी अथवा राष्ट्रीय पेन्शन योजनेचा सभासद कामगार पात्र नसणारा कामगार पात्र आहे. वय 18 ते 40 वयोगटातील 55 ते 200 पर्यंत प्रतिमहा वयाच्या 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत अंशदान जमा केल्यास लाभार्थी 60 वर्षे पूर्ण केल्यानंतर 3,000 रुपये प्रतिवेतन देय ठरेल. योजनेचा सहभागी होण्यापूर्वी लाभार्थीच्या नजीकच्या नागरी सुविधा केंद्रात भेट द्यावी लागेल. लाभार्थी नागरी सुविधा केंद्रामध्ये गेल्यानंतर योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी खालील कागदपत्रे उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. Aadhaar card, bank passbook xerox, मोबाईल क्रमांक. पहिले मासिक अंशदान रोख स्वरूपाने भरावे लागेल. नागरी सुविधा केंद्रामार्फत बँक खात्यात तपशील, ईमेल ID, वारसदार, पती पत्नी व मोबाईल क्रमांक याबाबतचा तपशील द्यावा अद्ययावत केला जाईल. लाभार्थीच्या वयानुसार अंशदानाची रकमेची गणना ऑनलाईन सिस्टीमद्वारे करण्यात येईल. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी पात्र लाभार्थींच्या वयानुसार पहिल्या मासिक अंशदानाची रक्कम रोखीने अदा करावी लागेल. सोबत तक्ता आहे तो पाहूयात आपण पुढे. दुसऱ्या मासिक अंशदानापासून लाभार्थीच्या अंशदानाची रक्कम लाभार्थीच्या बँक खात्यातून परस्पर कपात करण्यात येईल. लाभार्थीने योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी योजनेच्या अटी व शर्ती मान्य असल्याबाबत स्वाक्षरी केलेले घोषणापत्र व छापील सहमतीपत्र स्कॅन करण्यात येऊन सिस्टीममध्ये अपलोड करण्यात येईल. पहिले मासिक अंशदान जमा केल्यानंतर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत LICद्वारे पेन्शन खाते क्रमांक जारी करण्यात येईल. नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लाभार्थीस पंतप्रधान श्रमयोगी मानधन कार्ड व स्वाक्षरी केलेले स्वयंघोषित घोषणापत्र देण्यात येईल. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना खाते सुरू झाल्यानंतर लाभार्थीस लाभार्थीच्या बँक खात्यातून परस्पर कपात केलेल्या अंशदानाची माहिती SMS द्वारे देण्यात येईल. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी लाभार्थीस इतर कोणतेही शुल्क नागरी सुविधा केंद्रास अदा करावे लागणार नाही. याबाबतचे शुल्क नागरी सुविधा केंद्रास केंद्र शासनाने परस्पर अदा करण्यात येईल. केंद्र शासनाच्या कामगार व रोजगार विभागामार्फत 31 मार्च 2019 अखेर 2 कोटी लाभार्थींच्या योजनेमध्ये सहभागी करण्याचा लक्ष्यांक ठेवण्यात आलेला असल्याने महाराष्ट्र राज्य सेवा 21 मार्च 2019 अखेर राज्यात सुमारे 46 नागरी सुविधा 46,406,000 नागरी सुविधा केंद्रातून प्रत्येकी किमान 100 याप्रमाणे लाभार्थींची नोंदणी करणे आवश्यक आहे. आपल्या जिल्ह्यात प्रत्येक शासकीय कार्यालयात संकुलामध्ये प्रवेशद्वाराजवळ मराठी भाषेत बॅनर लावून सुविधा कक्ष उभारण्यात येऊन त्यासाठी कामगारांना योजना नोंदणी व नजीकच्या नागरी सुविधा केंद्राबाबत मार्गदर्शन करण्यात योग्य पूर्ण माहिती देण्यास सक्षम असलेल्या सुविधाकारांची नियुक्ती करण्यात यावी व नागरी सुविधा केंद्र आपले सहकार सेवा केंद्राची माहिती देण्याकरिता या वेबसाईटचा वापर करण्यात यावा. तसेच सर्व जिल्हा कार्यालय प्रमुख यांनी सहभागी करून असंघटित कामगारांच्या संघटनांबरोबर CSC direct manager या कामगारांसोबत बैठकीचे आयोजन करून मार्गदर्शन करण्यात यावे. आपल्या अधीनस्थ क्षेत्रात यंत्रणा, तलाठी, ग्रामसेवक इत्यादींच्या माध्यमातून असंघटित कामगारांना योजनेबाबत माहिती देण्यात यावी व जास्तीत जास्त कामगारांनी सदरच्या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी व्यापक स्तरावर स्थानिक लोकप्रतिनिधींचा सहभागी करून जनजागृती करण्यात यावी. धन्यवाद मित्रांनो, आपण या योजनेचा जरूर लाभ घ्यावा, आपल्या इतर आजूबाजूच्या सर्व बांधवांना सांगावा. धन्यवाद. अशीच माहिती आपण प्रत्येक वेळेस पाहत राहणार आहोत. सोबतची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. संपूर्ण GR आपण व्यवस्थित वाचून या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.